नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kharat mummy YouTube चॅनेलवर.
पोरगी जाय.
पोरगी जाय, कोणाला बोलतो पोरगी जाय?
दोन
बाहेर ती दारामध्ये उभी आहे ती. अरे ते ते पुढच्या समोरचं कोणतरी आहे, त्यांच्याकडे पाहुणी आली ती. ए पोगी जाय बोलतोय
पोरगी आहे.
किट्टू, ती तिकडे पाहुणी आली असं बोलायचं नाही. ते बाजूच्या रूम मध्ये आलेली ती सोन्या. आणि आता आम्हाला कुठे जायचंय? कुठे जाणार आपण?
ऑफिस.
ऑफिसला. माझ्या बाळाला रोज सवय झाली ऑफिसला यायची.
पप्पा नाही. पप्पा नाही.
पप्पा पण येतोय, पप्पा पण येतो. तयारी झाली.
नाना
मला म्हणतोय काय काय तू तू रेडी झाली का? हा, मला आठवत नव्हतं.
दिली मी.
कसा बोलत होता तू? आई तू रेडी झाली का? कसा बोलत होतास? बोल बोल.
आई आई तू दिली जायली.
<laughs> पाहिलं का, मी रेडी झाले की माझ्याकडे त्याचं लक्षच. आई तू रेडी झाली का म्हणजे त्याला यायला आ असा. आणि शाळेत जायला नाटकं करतोय. हा, तुम्ही सांगा सर्व व्यवस्थित की तू रडायचं नाही, शाळेत तू जायचं असं बोलणार. आणि तोंडात हात घालायचा नाही. बघ ते बोलतील तोंडात हात घालत राहते हे पोरग सारखं. एवढं हुशार पोरग आणि तोंडात हात घालतं बाबा, एवढं लय हुशार बाळ आहे माझं. आणि काल काय बोलत होतं रात्री? काय बोलत होता रात्री तू? तुला बोलली मी कोमल आत्याकडे जायचं का आतूकडे जायचं, तर तू काय बोलला कोमल आतूला? आम्हाला आतूकडे जायचंय. मग कोमल आतू तुला काय बोलली? का बरं किट्टू तुला माझ्याकडे नाही यायचं? मग तू बोलला नाही तुझ्याकडे बाळ नाही असा बोलला ना? काय बोलला तू सांग?
सगळं नाही.
हा आतूकडे बाळ आहे हा असं बोलला.
आता
मग ती काय बोलली तुला? अरे किट्टू माझं बाळ तर तूच आहे सोन्या अशी बोलली. आणि अजून एक बाळ येणार आहे आपल्याकडे लवकरच, आतूचं बाळ.
लवकर
मग दोन बालत मला अशी बोलली ती रात्री.
काऊ काऊ आई काऊ
हम्म आतूच्या घरात काऊ गेला तर मग तू काय केलं?
मानाना
तो मारलं काऊला? कसं मारलं दादा?
असा दालू
झाडून मारलं? अरे बापरे, तोंडात बोट नाही, तोंडात बोट नाही बघा असं घालतं. मग तब्येत खराब होऊन जाते माझ्या बाळाची दादा. मग सगळे कमेंट करून बोलतात मला मम्मी किटूची तब्येत का खराब झाली असे बोलतात. मग तू सांग त्यांना मी तोंडात हात घालतो, आता मी घालणार नाही असं बोल. नाही घालणार.
तू कधी आली मला सांगितलं पण नाही, काहीच नाही.
ऑफिसला गेलो, ऑफिसवरून मग बबलीचे शंभर के झाले ना युट्यूबचे, त्याच्यामुळं
हा, मला मला त्या दिवशीच कळालं होतं, पण म्हणलं आता तुझ्या मनात आहे का नाही ते बाबा.
हा असं थोडं मला वेळ भेटला मग आले मी. बरेच दिवस झाला आले नव्हती.
हा हा,
मग मी म्हटलं चला केक आणला घरी.
बरं झालं तुला सकाळी सांगितलं.
म्हणजे मी का मला माहित नव्हतं का, मला मी कालच त्यांना विश केलं होतं.
माहिती होतं तुला?
मग तुम्ही सांगितलं असं थोडे.
हा हा, मी बी केलं त्यांना.
मी रात्रीच त्यांना विश केलं होतं.
हा हा,
हा फ्रीजमध्ये ठेवते ना.
आणलाय मी मी पण केक आणलाय.
यांनी आणलाय थोडासा केक.
मी पण आणला एक थोडासा केक.
थोडासा म्हणजे छोटावाला आणलाय का?
थोडासा आणला. हा हा, छोटावाला आणला, <laughs>
छोटावाला आणलाय? छोटावाला तो याचा
पण चांगला आणलाय, टेस्टी.
टेस्टी काय मग आमचा काय टेस्टी नाही का?
नाही, भारी.
किट्टू, तुला ऍपल खायचंय? आता ना पाय ऍपल आणलाय, केळी आणली, मका आणली, लय आणलंय बाबा, भरपूर आणलंय किट्ट्याला.
काय काय आणलं हातून? अरे मी मी मग आणलेली.
कुठं आहे बरं तुमची मका? दाखवा बरं.
अं, ते पिशवी ते हे घेऊन गेली गोणीमध्ये, आपले कपडे होते ना त्यात घेऊन गेली.
कुठे राहिली? कुठल्या पिशवीमध्ये? हा, मग ती वर ठेवा पटकन, खराब होईल नाही तर.
बरं बरं बरं. पण ते भाजलेली बरं का, भाजलेली एकच आणली.
हा, चला मग ठेवा ठेवा. हा, भाजलेले कशाला आणायचं? त्या लोकांच्या हातात लागतात तसे.
नाही ना, माय हाताने भाजी केली.
क्या बात कर रहे हैं?
म्हणजे तुम्ही गाड्यावाल्याकडे भाजायला गेलात
हा मग आता जसं पाहिजे तसं आपल्याला बाहेर द्यायचं म्हटलं खायला.
काही तुमचं नाही. मका यांनी पण आणली.
कुठे?
मका म्हणजे एकच पीस भाजून आणलेला आहे.
हा, जाऊ दे मग, मी आणले ना आता खायला.
हा हा,
हा हा,
पावसात बरं वाटतं खायला.
भरपूर. हा, मस्त.
पण तोपर्यंत तुला आणली मग मी असं.
हा.
बरं झालं, बरं झालं. चल.
हे बघ, एक हे आणले, कणीस आणले, भाजून आणलं म्हणलं खायला.
कणीस हा एकच आणलं ना, पण तिनं चार पाच आणले, तुम्ही एक आणलंय.
आणि हे बघा केक आणलाय,
केक काय आणलाय पप्पानं? खरंच मला वाटलं असं असा केक कोण आणतोय?
हे बघा हे केक पण आणलाय. मग छोटासा आणला मी तुम्हाला छोटासा सांगितलं ना.
बरं बरं, जाऊ दे जाऊ दे.
जाऊ दे, आणलं ना त्यांनी.
मी मोठा आणला आता.
हा मग मला मला आनंद झाला म्हणून मी आणलं.
मी तुम्हाला सांगितलं मी केक घ्यायला चालली. आया, तुम्हाला आनंद झाला. बरं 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 झालं.
हा
मला दे दे दे.
द्या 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 केक द्या त्याला. अरे बाबले.
हे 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 खायचं तुला?
मग आता पहिला बाबाचा कट करायचा का आईचा?
जर माझं हे करून
बापरे, सगळं आतुलाच खाऊ घालतो किट्टू तू.
आहे ना.
अरे बाबले.
व्हेरी गुड. माझं सोनं सगळं मला खाऊ घालतं, नुसतं मला खाऊ घालतं भल्या. तू काही खात नाही.
अगं बाई, पप्पा घेत.
नाही नाही
तुला नाही येत का?
पाहिजे कपडे काढू का?
नाही.
तुझ्यासाठी शिरा बनवू? नाही नाही,
हा शिरा,
नाही नाही
बाईला
त्याच्यामुळे इकडे पळत आहे घडी घडी.
शिरा बनवते हा माझ्या सोन्याला.
नाही,
ते बाबा.
बाबा, साईबाबा पाया पड.
पाय पडला ना साहेबाच्या?
उठून उठून पाया पडायचं.
उठून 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 पडायचं.
पप्पा उठवा त्याला खाली.
अरे बाबले बाबले, एवढ्या कॅडबरी, एवढ्या? अरे बाबले, अरे बाबले, टॉफी पण एवढं आणलं, त्याच्यामुळे तू इकडे पळून येतो ना?
दोन दोन माझ्या सोन्याला दोन दोन.
हा किट्टू, त्याच्यामुळे इकडे पळत येतो ना तू?
आणि चिप्स, आणि चिप्स पिल्ल्या.
किटले चिप्स पण आणलेत बाबा बाबा बाबा. किट्टेला तर लयच आणलं बाबा खायला आता. किट्टू,
नाही नाही नाही
तुला काय काय आणलंय? बापरे बापरे बा.
काय देऊ फोडून तुला? हा दे.
हे द्यायचे फोडून.
आलमंडवाले नाही आवडत.
नाही
आवडते ना पिल्लू तुला?
साधी
आवडते आवडते.
मग हे खायचं तर हे खाय सोना.
आणखी तू बाला आला रे?
काही नाही बाबाला.
बालाला काय नाही.
तू बालाला काहीच नाही आणलं?
नाही.
गाडी पण नाही?
नाही झाली.
आई गाडी आणली ना, गाडी आणली माझ्या बाळा, गाडी आणली.
आई बाळा आई ग माझं सोनं.
झाली कुठे?
कुठे तू गाडी कुठं आणली नाही गाडी बाळाला तू?
बाई कुठं गेली गाडी? आणल्यात त्यानं कधीच्या ठेवल्यात कुठं तर बाबा.
कुठे पिल्लू गाडी बाळाची?
अरे बॅग मध्ये नाही रे, तिथं ठेवल्यात पाहिजे.
काय?
टेबल टेबल टेबल
हा लाडू इकडे लाडू.
टेबलवर ये, टेबलवर.
टेबल टेबल. हा आणली बाबा बाबाला बाळाला. हा येलो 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 येलो. दोन दोन आणल्या आज, तीन तीन आले बाबले बाबले बाबले.
ये ये
द्या तीन तीन गाड्या.
माझी सोना मोती मोती गाडी.
मोठे झाले.
वा बालाला खूप आवड आहे ना पिल्लू आता गाडी.
हा
माझी सोन्याने बाळासाठी गाडी आणली.
खाली.
येलो ठेवून द्या हा बाळालाच.
हा
काय सगळ्या बाळालाच आहे इथं सग
तोडून टाकतो तो.
नाही
नाही फोडून टाकत माझं बाळ. आणि खा खा आता कॅडबरी,
नाही चालू.
बाळाला तीन तीन गाड्या आणल्या.
कॅडबरी खा. तीन तीन गाड्या आणल्यात बाळाला.
तीन तीन झाले.
तीन तीन गाड्या आणल्या.
हा तीन तीन गाड्या आणल्या.
बापरे.
हं, खा खा.
हे बघ.
हे बघ.
ओके.
हा दीदी बनवा दीदी.
तुझी कोणती आहे?
ही
हा
तुझी कोणती आहे गाडी?
ही माझी.
दीदी बोल दीदी.
माझी
हं.
नो मला नाही.
मला नाही, मला पण एक गाडी
नाही बोल बोल. नाही आणायची म्हणा, मोठी आणीन म्हणा मोठी. अरे बापरे तुला पण देत आहे ग बाई.
मोठी.
दे दे मला दे.
हा दिली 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 दिली.
Thank you. ही तर मला बाळाला किट्टू बाळाला
बाळाला दिली.
बाळाला दिली.
हा दिली, हा दिली दिली.
कोणाचा बर्थडे आहे?
माझ्या.
किट्टूचा. किट्टूचा बर्थडे.
बाबाचा पाय पडला का बाबाच्या?
नाही.
सगळ्याच्या पाय पडलं.
बोल साईबाबा की जय हो.
अरे बाबा बर्थडे माझा आहे.
हा बापरे साईबाबा माझा बर्थडे आहे.
एक मला करत नाही.
हा
मला करत नाही.
तुला कट नाही करता येत?
नाही.
नाही.
नाही करत.
मी करून देऊ कट?
चला आज तू कट करेल आणि मामा कट करेल.
आतो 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 आतो.
हा चल चल आपण दोघं आपण दोघं.
हा मामा ना तू. हा हा चला चला.
ये साईबाबा बर्थडे कोणाचा
चल.
चला लाडू चला.
आहे?
माझा.
हा
किटू.
बाई, प्रीतू प्रीतू करतोय प्रीतू.
किट्टू किट्टू काय
को- कोण कोण?
खालू.
चला ओ प्रीतू मामा बोल.
मामा चला.
हा हा घ्या ना बरोबर.
मामा छान. दोन दोन.
ओके
ओके.
माझा.
ओके.
हे मामा.
नाही, हा माझा, हा तुझा.
हे माझा.
खाली.
किट्ट्याच केक कापतोय बघा.
Congratulation and
relation celebration
बोल.
celebration.
हा, ए, थांबा थांबा.
आहे का?
बोल.
माझा
हा, बस.
आणि बाबाचं
Congratulation and celebration.
Piyush बोलते फक्त. हा,
Thank you papa, thank you mummy, thank you भाऊ, thank you Kittu,
तर
आकर आकर आकर.
thank you,
Kittu, इकडं thank you बोल सगळ्यांना.
Thank you.
इकडं पण दे.
thank you सगळ्यांना thank you बोल किट्टू.
Kittu बोल.
थांबा, त्याला कापू द्या.
Thank you.
हा.
अरे रे.
आधी मी.
असेच पुढं जा आणि आता पटकन पाचशे के करा लवकर.
पाचशे के नाही, हजार के करा, हजार के.
पाचशे नाही, आता डायरेक्ट पाचशे के. शंभराच्या
माझे तर हजार के.
अं, पाचशे के हो.
अगं तू काय करते इथं?
आ?
जा हेल्प कर जरा तू थोडी. किती दिवसातून आली इकडं बबलीच्या घरी.
बरेच दिवस झाले तरी महिना झाला नव्हती आली, वेळच नव्हता, थोडी कामातच होती.
प्रीतम म्हणते. हा होतो कामात, पण आता त्यांना पण माहित नाही ना.
हा ना, मग बबलीचे युट्यूबचे हंड्रेड के झाले ना, म्हटलं चला मग केक घेऊन जाऊ पटकन.
हा आता आम्हाला लय आनंद झालेला आहे.
लय आनंद झाला. हा ना, असेच पोरं पोरं सगळे पुढं जावा, आम्हाला आनंद आहे त्याच्या मागे, आम्ही जावा तर त्याच्या मागं आम्हाला पहिले नको <laughs> काय नाही, ते त्यांच्यावर आहे.
<chuckles> हा त्यांच्या माग. हा त्यांच्यावर. हा
हा, आपल्याला पुढे घेऊन जायचं तर आपल्याला आम्हाला पण जा पप्पाला आणि मम्मीला, आणि असेच आमच्या मुलावर प्रेम,
हा आणि कोमल पण ते कोमल ते त्यांच्या बरोबर आम्ही राहतो.
हा असेच आमच्या मुलावर प्रेम असू द्या तुमचं सगळ्यांचं.
हा
आणि बघ खूप बरं वाटतंय आमच्या फॅमिलीवर एवढं प्रेम करताय खरंच, आणि आमचं पण तुमच्यावर खूप प्रेम आहे.
बाबन कोमल आहे ना ते बी चांगले.
आणि आणि पप्पाचं तर जास्तच प्रेम आहे, पप्पा तर इच्छे तर तुमचे दहा वेळेस कमेंट वाचत असतील.
अं, प्रिया का प्रीतम. मी मराठीमध्ये कमेंट वाचतो. हा मला इंग्लिश येत नाही.
हा, आणि थोडे कमी आले ना कमेंट, मग पप्पा एवढ्या टेन्शन मध्ये असतात, लय कमी कमेंट आले, जास्त नाही आले.
<laughs> हा हा मा मी नाराज होतो तो.
मग मी बोलते जाऊ द्या ना, <laughs> पप्पा लगेच नाराज होऊन येतात की आज लय कमी कमेंट आलेत का बरं? तर मी म्हणते माझ्या थोडं हातात येते, त्यांच्या हातात आहे.
हा <chuckles> हा
हा, असं कसं बोलताय मला. तर मग आले मी, सगळं काही हे केलं, म्हटलं चला आज मुक्कामीच थांबते.
आता प्रियांका प्रीतमच्या घरी आलो आम्ही.
हा ना, बबलीकडे आज म्हटलं मुक्काम, केक वगैरे कट केला, सगळं काय आहे असंच.
अं, केक कापला आम्ही. हा मम्मीने अलग आणला, मी एक अलग आणला.
हा, दोघांनी पण, कारण की खुशीच तेवढी होती ना आपली मुलांची, प्रत्येक आई वडिलाला अलग अलग खुशी असते ना, असं नाही ना.
मला ज्यांना जे आवडन ते. हा हा
तर आता काय करते मी, पटकन ड्रेस चेंज करते आणि बघते काय हेल्प करायला, मला तर ती करू देत नाही काही.
नाही हेल्पर जाय.
हा नाही करते मी, असं नाही ना,
आता आपल्या घरी पाहुणे आले ते पाहुण्याला नाही सांगत असतं.
नाही मी करते ना पण आता काही ना काही, पण ते काय करू देणार नाही.
हा मग ज-
तर मी त्यांना म्हणले डाळ भात करा, पण बबली बोली नाही नाही चपाती पण बनवते आणि हे पण पनीरची भाजी पण, हा पनीर पण बनवते.
पण मदत कर, मदत कर आता.
म्हटलं चालेल, आज तर गुरुवार आहे त्यांचा ना, ते काही खात नाहीत काही नॉनव्हेज वगैरे.
हा हा नाही नाही नाही.
हा तर म्हटलं जे असेल ते असं काय तुमचंच बघा, तुमचंच काय ते तुम्हाला नॉनव्हेज
हा त्यासाठी त्यांच्यासाठी आपल्यासाठी पनीर पनीर आणलंय. <chuckles> नाही बरं आहे ना पनीर, गुरुवारी चांगलं आहे ना.
चालेल ना कधी म्हणजे. नाही तुमचंच बघा, मी बोलते असं काय नाही, माझं तर काय नाही, मी भाजीपाला आम्ही असं नाही, आम्ही नॉनव्हेजच, आम्ही भाज्या पण भरपूर खातो, नॉनव्हेज पण असतं पप्पाला लागतं थोडंसं.
आपल्याला सगळे दिवस सारखे नसतात. हा व्हेज हा लागतं पण अं, गुरुवारी समजा असलं तर असलं, नसलं तर नसलं.
हा हा नाही गुरुवारी मग ते बबली ते नाही खात, आपण आम्ही तर खातो, असं काही नाही, आम्ही कशाला खोटं बोलायचं, देवाचा वार.
आपण कुठं गेलो तर आपल्याला जर नाव नाही मिळालं तर काय करायचं?
हा अय्या
मग तसंच राहायचं. अगं सगळं जेवण करायचं असतं.
मग मी थोडी बोलते, तुमचं सांगते मी, तर तुम्ही माझ्या उलटालात का काय?
नाही उलटच नाही.
मग
उल्टा चोर कोतवाल को डांटे।
मी तुमचं सांगते. आणि किट्टू एवढा बोलतोय एवढा बोलतोय की त्याचं बोलणं तुम्ही ऐकलं ना एवढा.
आज तर त्याला बघितलं.
हा बडीकडे बस, आतुकडेच घेऊन चाला, आतुकडेच घेऊन चाल. त्याला बोलली ना मी, आता थोडे दिवस राहिले आता बाळ मस्त आपल्याला, तर मग तर तो थांबतच नाही घरी, मला असं वाटतं तो शाळेत नाही शिकत, मग आतुकडेच चाल बोलत बाळाकडे कंटिन्यू असा करणार.
हा मग तो शाळा नाही शिकत. <chuckles> तो शाळा शिकत नाही. तो आताच बोलतोय की आतुकडे चला, आतुकडे चला.
हा ना तेच ना, हा तेच ना.
ते शाळेपर्यंत हा हा मी बसतो, हा मी बसतो, हा मी बसतो असं बोलतो. हा पण नंतर ना तिथून आलं का लगेच आतुकडे चला म्हणतो, मामाकडे आतुकडे.
तर हा तर चला आता बघू काय जेवण बनवती आणि काय करते ते बघू आपण त्यांचं.
हा
म्हणजे ती बोलली चपाती पनीर आणि हे बनवते डाळ
हा.
हा, जे असेल ते.
मी सांगितलं जे असेल ते, असं काय नाही. मी ऑफिसवरून डायरेक्ट इकडे आली ना, क्लिप काढायची
हा मग. हा ना, उद्या उद्या त्यांना तिकडे बोलू जेवायला.
आपल्याकडे.
हा, अं, रविवारी नाही तर शुक्रवारी आणि शनिवारी.
चालेल रविवारी तुम्ही मस्त मटण आणा, बोलून त्यांना जेवायला.
आज तर गुरुवार आहे ना?
हा, शनिवारी नका, रविवारी रविवारी
आज गुरुवार आहे ना?
मग रविवारी बोलवा ना.
हा, तर रविवारी बनवतो.
हा, म्हणजे कसं
ते बोलले चिकन चिली बनवतो, चिकन चिली बनव त्यांच्यासाठी.
चालेल चालेल. नाही नाही, त्यांच्यासाठी मी त्यांना सांगते चिकन चिली बोला पप्पाला, कारण की मी बरेच दिवस झाले चिकन चिली खाल्ली नाही, त्यांच्यामुळे तरी मला खायला भेटेल.
हा, चालेल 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 चालेल. बरेचसे दिवस झाले आता, बरेच दिवस झाले.
आणि हे खरं तुमच्या तोंडातूनच निघलं बरं झालं, कारण की ते आम्हाला असं करून घालत नाही कधीच.
हा, नाही, तुम्हाला काम करून खाऊ घालायचं तुम्हाला कायम खाता तुम्ही.
हा हा, त्यांच्या पोरी जावई आले तरच. <laughs> अहो त्यांच्यामुळेच खातो आम्ही सगळं काही, आले तरच मग चांगलं चांगलं.
हा हा, मग बरोबर.
तर रोजचं काय माझं दोन तीन भाकरी असतात.
अरे माझे लेकरं लांब लांब गेलेले म्हणून मी म्हणतो जे पाहिजे त्यांच्या मनाला ते मी खाऊ घालीन.
हा, तीन चार भाकरी करते पटकन, थोडीशी भाजी करते, झालं एक टाइम चपात्या बनवते.
हा, आणि तू पण एवढं प्रेम देते त्यांना.
मग आता माझे पोरं तुझी प्रेम देणारच ना.
माझ्या नाही का? अरे वा,
अरे देवा, तू देते म्हणजे आता हे बोलण्याची पद्धत काय झाली?
मग तू देते का काय?
तू पण देते म्हणजे तू पण तू पण देते म्हणजे हे काय बोलणं तुमचं?
हा, तू पण देतेस प्रेम.
म्हणजे माझ्या सख्या पोरं तुम्ही देणारच ना प्रेम.
मग सखी आणि सावतर कोणते असतात ते?
मग तुम्ही म्हणताय
अरे मुझे चक्कर आने लग गया अब.
तू पण देते
<laughs> अगं आपले लेकरं आहे, आपले लेकरं आहे, लेकरामुळे बोलतात.
म्हणजे तुम्ही जरा जास्त देतात का असं म्हणायचं तुम्हाला? तुम्ही जरा जास्त देतात पण तू पण देते हे बोलायचंय का?
तसं नाही बोलायचं मला.
मग काय बोलायचं? चला चला चला.
म्हणजे प्रेम आहे ना, हे सगळ्यांना सारखं पाहिजे.
हा हा हा, नाही मग मुलांना सारखंच असतं, सगळ्यांना सारखंच असतं.
हा, तेच सांग.
प्रत्येक आई वडील त्यांना विचारा ना, तुमचं कोणावर कमी जास्त आहे का?
नाही, माझ्या सगळ्यावर सारखंच आहे.
मग माझं कसं होईल कमी जास्त? हा तेवढंच आहे.
लहान किट्टूवर पण तेवढंच आहे.
आता बाळ येईन लहान त्याच्यावर तेवढंच राहणार, किट्टूमध्ये तेवढंच राहणार, सगळ्यामध्ये तेवढंच आहे.
हा,
पण किट्टूमध्ये जरा सगळ्यात जरा जास्त आहे. का बरं की समजून घ्या, किट्टूमध्ये खरंच जरा जास्त आहे माझं.
जास्त आहे, हा हा.
माझ्या रात्रीचा पण दचकून उठते कधी कधी की देवा, हा की दचकून उठते की देवा मला काय होऊ देऊ नको, माझा किट्टूला अजून मोठं होऊ दे एकदा माझ्यासमोर.
माझं काय कमी का? <chuckles>
असं वाटतं कधी कधी काही दुखतं ना माझं तर मग कधी कधी मी दचकून उठते आणि मला असं वाटतं की देवा मला काय नको होऊ देऊ, माझं बाळ अजून लय लहान आहे, थोडंसं मोठं होऊ दे.
नाही नाही, वाटतं ना. बरोबर.
हा म्हणजे थोडं मोठं झाल्यावर मला काय झालं तर काय नाही, ते स्वतःच्या पा हे तरी होईल असं होतं मला. कारण की बाई बाई असते, विशाल पप्पा तर आहेत पण बाई माणूस पाहिजे असं.
हा मग बरोबर.
त्याच्यामुळे माझ्या बाळासाठी माझा फक्त जीव खूपच, खरंच मी आता तुम्हाला बोलूनच शकत सांगू शकत नाही. माझ्या बाळामध्ये माझं पाच पारानात पाच पान आणि माझं बाळ तेवढं गोडच आहे. हा लय जीव आहे माझा माझ्या बाळामध्ये.
हा.